सामाजिक कार्यकर्ते सुधाकर निकाळजे वाघुळ सर्कलच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या मैदानात. वाघुळ सर्कलला सुधाकर निकाळजे यांच्या नावाची जोरदार चर्चा. आज दिनांक एक नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार सामाजिक कार्यकर्ते सुधाकरभाई निकाळजे वाघरुळ सर्कलमधून निवडणुकीच्या मैदानात उतरणार असून त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. सुधाकर निकाळजे यांच्या तक्रारीवरून जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना दहा लाख रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आले. ही चर्चा महाराष्ट्रभर गाजली आहे. जालना शहराला भ्रष्टाचाराचा आळा घालण्यासाठी सुधाकर निकाळजे यांनी आयुक्त संतोष खांडेकर यांची तक्रार अँटी करप्शनकडे दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे जालना शहर व जिल्ह्यातील नागरिकांनी सुधाकर निकाळजे यांचं फोनद्वारे अभिनंदन केलंय. यामुळे सुधाकर निकाळजे यांचं नाव आता महाराष्ट्रात पोहोचलंय. सुधाकर निकाळजे यांची वाघरूळ सर्कलमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे.